धारूरच्या मायमावल्या 70 भिंगा भिंगाचा चष्मा तिला पण रांगोळ काढ.
काय होय म्हणता तवा काय चष्मा होता होय ग? आणि तवाच्या म्हाताऱ्या तंदुरुस्त होत्या, 70ची होती पण दिसत होतं माहितीला. असा देव काढला. प्रेमाची प्रचिती करायला उद्धवाला देवानं गोकुळात पाठवलं होतं. उद्धवा अजब तुझे सरकार गेलं त्याव का मला दुसरं म्हणायचं होतं महाराज बरं का, आणि तुम्ही विषयाकडे या. मग ते सरकार हा आपलं देव उद्धवाचं, हे तुम्ही लगे इकडे जोडीत जाऊ नका महाराज बरं. हा आपलं देवा देवाचं चाललंय, देवामध्ये माणसं आणायची त्यांची तेवढी पात्रता, देव देव आहे. विषयाकडे या. मग काय महाराज उद्धवाने बघितलं, काय सुंदर देव काढलंस गाई.
देव सुंदर की असं वाटतंय देव डोळ्यासमोर उभा आहे. इतका कोण देव तुला काढायला जमला कसा आहे?
म्हातारे म्हणले येड्या, खाता पिता उठता बसता झोपता आयुष्यभर फक्त त्याच चिंतन केलं रे. अरे नवरा मेला तरी काय वाटायचं नाही, हा गेल्यापासून डोळ्याला डोळा नाही, लय वाईट वाटतं रे. 11 वर्ष राहिला आणि सोडून गेला.
गेल्यापासून अविरतपणे मी फक्त त्याचीच रांगोळी दारात काढते. उद्धव म्हणला एवढं प्रेम? म्हणे मग आहेच तू प्रेम करण्यासारखा. अरे काय कमी केलं त्यानं आम्हाला? अरे नुसतं गोकुळाला त्याचं पाय लागले तर आज गोकुळात पाय लागावे म्हणून कोटी माणसं प्रार्थना करतात. काय ताकद आहे त्याची महाराज. आणि आम्ही तिथं जन्माला आलो रे, आम्हाला सहवास लाभला त्याचा, किती भाग्यवान आहेत आम्ही, आहे की नाही? रांगोळ काढली
उद्धव एवढी सुंदर रांगोळी काढली पण रांगोळी चुकली तुझी. म्हातारी म्हणली लय मारी ना, मेले तरी रांगोळ चुकणार, डोळे झाकून काढला तरी देव जसाच्या तसा आला पाहिजे. जिथे विश्वास आहे प्रेम तिथंच टिकतं, जिथं विश्वास नाही प्रेम खरं नसतं. मग ते बहीण भावाचं असो, नवरा बायकोचं असो, सासू सुनेचं असो, तुमचा आणि भगवंताचा असो, काय पाहिजे? विश्वास. एवढा विश्वास म्हणे मग चुकला का देव? मी माझ्या डोळ्यानं बघतोय. नाही रे चुकला. काय चुकलं रे? एवढा सुंदर कृष्ण काढलास, कृष्णाला पायच नाही काढलेस. म्हातारे म्हणले म्हणूनच देवानं तुला गोकुळात पाठवलंय, तुला फक्त अक्कलच आहे आणि अजून काय पाहिजे? अरे उद्धवा, त्याला पाय आहेत पण मी कधीच त्याला पाय काढत नाही. का ग माय? अरे उद्धवा, त्याला पाय होते म्हणून तर मला सोडून मथुरेला गेला. तिथे त्याचे पाय धरणं माझ्या हातात नव्हतं रे, पण रांगोळ मी काढली उद्धवा माझ्या हाताने. यात जर मी देवाला पाय काढले आणि इथून निघून गेला तर कोणाकडे बघून जगू रे उद्धवा, म्हणून रांगोळीत पायच नाही काढले उद्धवा. आता खरं सांगा, रांगोळीतला देव जाईल का? प्रॅक्टिकल विचार करा ना. पण इथं लॉजिक नाही, ओनली मॅजिक चालतं, तर्क वितर्क नाही, शुद्ध भाव. आणि सायन्स सायन्स करणारी माणसं, स्वतःला शाणी समजणारी माणसं मूर्ख कुठली. सावध सांगे संतोषाला खोकड पुस्तकं वाचे. अरे पुस्तकं वाचून तर खोकडी शाणी होतात हा, पण ज्ञानेश्वरी वाचायचं सामर्थ्य पाहिजे का नाही? हा, आणि ही आता ही पिढी एवढी मोठी झाली, स्वतःला फार शाणी समजतं, वेल एज्युकेटेड समजतंय. तुम्ही आर्ट करताय, कॉमर्स करताय, तुम्ही सायन्स करताय, तुम्ही मेडिकल फील्डला आहात, तुम्ही मेकॅनिकल फील्डला आहात, तुम्ही इंजिनिअरिंग फील्डला आहात, तुम्ही MPSC UPSC करताय, तुम्ही लॉ करताय, तुमची जी कोणती फील्ड आहे आयुष्यात, तुम्ही जे कुठलं शिक्षण घेताय, जगात असा एकही प्रश्न नाही ज्याचं उत्तर माझ्या ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीत नाही. तुम्ही बायोलॉजी घ्या, तुम्ही केमिस्ट्री घ्या, तुम्ही काय घ्यायचं ते घ्या, मॅथ घ्या, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर माझ्या ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीत आहे. ते म्हणसाल असं कसं? महाराज मी नक्की सांगेल, जेव्हा सायन्स यशाच्या शिखरावर असेल ना, जेव्हा विज्ञान यशाच्या शिखरावर असेल, तेव्हा त्याला दिसेल अध्यात्म अगोदरच तिथं बसलेलं होतं. अध्यात्म येतं महाराज. बल्बचा शोध 100-125 वर्षापूर्वी सायंटिस्टने लावला, मूर्ख आहेत आपण. 750 वर्षापूर्वी माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, उदकाचे आवेशे प्रगटले तेज लकलकीत दिसे, तर या विजू माझी असे सलील काही. उदक म्हणजे पाणी, आवेश म्हणजे प्रेशर, पाण्याच्या प्रेशरने वीज निर्मिती होते. हे आपल्या ज्ञानोबारायांनी 750 वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं, याला विज्ञान म्हणायचं. चाचूचेनी सांडसे खंडीचे पै पाणी राजहंसे, तुझं ज्ञान विज्ञान तैसे वाटून देऊ. काय ज्ञानेश्वरी आहे बघा ना. काही माणसं म्हणतात ताई कळत नाही, नाही कळली तरी वाचा, नाही कळली आज नाही कळली उद्या कळेल, उद्या नाही कळली परवा कळेल. मायबाप तुम्हाला ज्ञानेश्वरी नाही कळली तरी चालेल, माझ्या ज्ञानेश्वरीला तुम्ही कळलात, तुमच्या जीवनाचं कल्याण आहे. माझ्या ज्ञानोबारायांना तुम्ही कळाल. तुम्ही नुसतं बोट फिरवा, माऊली आयुष्यभर तुमचं बोट धरतील, काहीच कमी पडू देणार ना पैसा ना सुख ना समाधान. फक्त एकदा बोट फिरवा, वेळ काढा. लय वाईट वागायले रे आपले लेकर. तुमचे पोरं बंगला बांधणार याची गॅरंटी मी देते व्यासपीठावर, पण त्या बंगल्यात तुम्हाला ठेवणार नाही याची गॅरंटी सुद्धा मीच देते व्यासपीठावर. काय करता बंगल्याला जाळीता काय? अरे काय पिढ्या निघाल्या रे. हा काय दोन चार जणांमुळे वाटोळ होत रे, वाईट वाटतं, बाकी काही नाही. बहीण आहे म्हणून सांगेल कायम मायबाप, अध्यात्माशिवाय तुम्हाला समाधान कुठंच मिळणार, सुख कुठंच मिळणार. आणि हे ज्ञान तुकोबारायांना आहे.